आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. Sangli मध्ये हर्षल पाटील नावाच्या एका कंत्राटदाराने आत्महत्या केली. जलजीवन मिशनची कामं करूनही थकबाकी वेळेत न मिळाल्यामुळे आर्थिक विवंचनेतनं त्याने टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनंतर सरकारवर जोरदार ताशेरे सुरू झाले. ही आत्महत्या नसून सरकारी अनास्थेचा बळी आहे अशी प्रतिक्रिया साहजिकच राजकीय गोटातनं यायला लागली. सरकारने स्पष्ट केलेल्या भूमिकेनुसार हर्षल पाटील हा थेट सरकारचा कंत्राटदार नव्हे, तर त्यांनी कामं सबलेट केलेली होती, म्हणजे ते सब कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर तो होता, ज्याची थकबाकी संबंधित मुख्य कंत्राटदाराकडून त्याला मिळालेली नव्हती. सरकारच्या दाव्यानुसार सरकारला यामध्ये थेट जबाबदार धरता येणार नाही, पण म्हणून सरकार या प्रकरणातून आपले हात थेट वर करू वर करू शकतं का, अशीही स्थिती नाहीये. हर्षल पाटीलच्या मृत्यूनंतर राज्यात अनेक ठिकाणी कंत्राटदारांनी थकबाकीसाठी आंदोलनं केलेली आहेत. हे कशाचं प्रतीक म्हणायचं? कंत्राटदार महासंघाने दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये जवळपास नव्वद हजार कोटींच्या कंत्राटांची थकबाकी शिल्लक आहे. मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत केवळ तीन टक्के रक्कमच अदा झाली. असं का होतंय? कंत्राट दिल्यानंतर कामं पूर्ण होत असतील तर त्याची रक्कम का दिली जात नाहीये? एवढी हजारो कोटींची थकबाकी का उरतीये? राज्याच्या तिजोरीवरती किती ताण आहे? सरकारच्या काही लाडक्या योजनांमुळे अशा अशा याच्यात राज्याची तिजोरी रिती होतीये का? अशा लाडक्या योजना बंद कराव्या का? आज सब कॉन्ट्रॅक्टरचा जीव गेला, उद्या एखाद्या कंत्राटदारानं टोकाचं पाऊल उचललं तरी सरकार हात वर करणार का? हेच सगळे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले, ज्याची उत्तरं आज आपण शोधायचा प्रयत्न करणार आहोत.
महाराष्ट्र सरकारचा.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत विनायक आंबेकर, भाजपचे प्रवक्ते आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार आहेत आपल्यासोबत, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे अध्यक्ष मिलिंद भोसले आपल्यासोबत आहेत आणि अर्थविषयक मुद्द्यांचे अभ्यासक विश्वास उटगी सर आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला मिलिंद भोसले यांच्याकडे जाईन. मिलिंद भोसलेजी, आत्ता सरकार म्हणतंय की याच्याशी आमचा थेट संबंध नव्हता, जर त्यांनी कंत्राट सबलेट केलेली असतील तर सरकारचा याच्याशी थेट संबंध नसतो, कंत्राटदार जो असतो मुख्य कंत्राटदार तो आन्सरेबल असेल त्याच्या सगळ्या विवंचनेला. या प्रकरणात ठीक आहे की सरकार आपले हात काढून घेऊ शकतं, पण राज्यभरामध्ये सगळ्याच कंत्राटदारांची अशी अवस्था आहे का? त्यांच्या थकबाकीची अवस्था काय आहे? कंत्राटदार एका आत्महत्येनंतर ते सुद्धा सब कॉन्ट्रॅक्टरच्या, जर राज्यभर अशा प्रकारे कंत्राटदार रस्त्यावर येत असतील तर जमिनीवरचं वास्तव काय आहे?
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अध्यक्ष. वास्तविक सरकार जी माहिती देत आहे ती अत्यंत चुकीची आहे.
बर.
महाराष्ट्रातील जवळपास तीन लाख कॉन्ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन जरी असलं तरी काही कॉन्ट्रॅक्टर हे कामं हे सबलेट पद्धतीने घेत असतात.
हम्म. हो.
आज जी Sangli ची घटना काल घडलेली आहे, त्या घडलेल्या घटनेमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे दुर्दैवी घटना ज्याच्या बाबतीत घडली आहे त्यांनी मात्र पूर्ण गेल्या तीन चार वर्षात जीएसटी भरलेली आहे, टीडीएस भरलेला आहे, त्याच्या नावावरती सगळं व्यवस्थित.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
सबलेटचा ह्यात काहीही संबंध येत नाही. जर एक वर्षापासून एकोणनव्वद हजार कोटीचे देयक प्रलंबित आहेत आमचे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत गेल्या वर्षभरापासून.
हम्म.
शासनाला या संदर्भात आम्ही पाच सहा विनंती वजा पत्र दिले की आम्हाला बैठकीसाठी वेळ द्या.
हम्म.
शासनाचा निधी नाही हे माहीत असून तर शासनाने निधी जरी नसला तरी बैठक घ्यायला काय हरकत आहे? हे शासनाचे जे मंत्री महोदय आहेत हे दिशाभूल वक्तव्य करत आहेत.
हम्म.
एक पस्तीस वर्षाचा युवक जो सिव्हिल इंजिनियर आहे, बीई सिव्हिल, त्याचा लहान भाऊ सुद्धा आहे, त्या लहान भावाच्या नावावर हे कामं घेतलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी शासनाला माहीत असून सुद्धा शासन, तुम्ही म्हणल्याप्रमाणे शासन आपली स्वतःची जबाबदारी झटकण्याच्या मार्गावर आहे, जेणेकरून हे एकोणनव्वद हजार कोटीचं जे वजन आहे हे शासनाला न पेलणार आहे.
हम्म.
या पाठीमागे कारणे अनेक आहेत की जेणेकरून बजेट नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या पद्धतीची कामे मंजूर केली, मागे इलेक्शनच्या अगोदर वर्क ऑर्डर दिल्या, कार्यारंभ आदेश दिले आणि प्रत्यक्षात निधी काही नाही.
हम्म. हम्म.
गेल्या नऊ महिन्यापासून एकही छदाम येत नाही.
हम्म. बर. विनायक आंबेकरजी, आता मिलिंद भोसले जे बोलले त्यांच्या बोलण्यामधला एक शब्द माझ्या कानात जरा बोचला चांगलाच. सरकारची ऐपत नसताना सुद्धा, सरकारकडे जर ऐपत नाहीये सरकारची तरी सुद्धा सरकार एवढी कंत्राटं कशासाठी काढतंय? आणि हे जर ऐपत नाहीये हा जो प्रकार आहे ना, हा अनेक मंत्र्यांनी, विरोधकांनी, सरकारच्या प्रतिनिधींनी बोलून दाखवलाय की सरकारी तिजोरीवर ताण आहे, सरकारी तिजोरीत पैसे नाही तर आम्ही आणणार कुठून पैसे? हे असं सगळं कशामुळे होतंय? कितीतरी लाडक्या योजना सरकार राबवतोय, त्या योजनांमुळे ह्या विकासाच्या कामावरती ताण पडतोय का? कंत्राटदारांचे पैसे राहत आहेत का? सरकार याच्यातनं हात कसं झटकणार? टेक्निकली हर्षलच्या मृत्यूमधनं सरकार हात बाजूला काढून घेऊ शकतं, पण एवढी एकोणनव्वद हजार कोटींची जर थकबाकी असेल त्याचं काय?
एक तर ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. एका युवकाने अशा पद्धतीने आत्महत्या करणं याचं आम्हाला सगळ्यांनाच दुःख आहे. दुसरं, आता जे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष बोलले की त्यांनी जीएसटी भरलाय आणि टीडीएस भरलाय, हा काही तो कॉन्ट्रॅक्टर मेन कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा सब कॉन्ट्रॅक्टर आहे याच्यामधला डिफरन्शिएटिंग फॅक्टर किंवा डिसाइडिंग फॅक्टर असू शकत नाही. मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे की झेडपीच्या सीओ आणि झेडपीचे चीफ इंजिनियर या दोघांशी बोलून त्यांनी कन्फर्म केलं की हर्षल पाटील याला सरकारी कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं नव्हतं, ते सबलेट त्यांनी कुणाकडून तरी घेतलं असेल आणि हा एका अर्थाने त्या मेन कॉन्ट्रॅक्टर आणि सबलेट कॉन्ट्रॅक्टर म्हणजे सब कॉन्ट्रॅक्टर यांच्यामधला भाग आहे. पण तरी सुद्धा सरकार याच्यामध्ये हर्षल पाटील याच्या मृत्यूची पूर्ण चौकशी करेल आत्महत्येची आणि त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई करेल. गुलाबराव पाटलांनी आज असं सांगितलंय की त्या कामाचं कुठलंही बिल पेंडिंग सरकारकडे नाही.
बर.
आता हे गुलाबराव पाटील हे मंत्री आहेत त्या खात्याचे, त्यामुळे आपण त्या आणि त्यांनी जिल्हा परिषदेशी कन्फर्म करू, कारण ही जी हर घर जल मिशन जी आहे ती जिल्हा परिषदेच्या मार्फत चालवली जाते, त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने माहिती घेऊन सांगितलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
दुसरी महत्वाची, ऐपत नसताना असा जो शब्द माझ्या मित्रांनी वापरला तो मी थोडासा त्याविरुद्ध नाराजी व्यक्त करतो. महाराष्ट्र सरकार हे लोककल्याणकारी सरकार आहे. असं सरकार नेहमी आपलं जे इन्कम आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च करत असतं, कारण राज्याचा विकास झाला पाहिजे. आपण पाहिलं तर पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये पंच्याहत्तर हजाराची जी फिक याची कामं आहेत, कॅपिटल वर्क जे आहे ते त्यांनी केलेलं आहे, त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. आणि सरकार ज्या वेळेला आखणी करतं बजेटची त्यावेळेला पूर्ण विचार करूनच कामं करतं.
हम्म.
आता त्यांचं जे म्हणणं आहे की ऐपत नसताना सरकारने कामाच्या वर्क ऑर्डर दिल्या, याच्यावर खरं तर एका अर्थाने ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
हम्म. पण आंबेकरजी, जसं मी आधी सांगितलं की टेक्निकली सरकार यातून हात बाजूला काढू शकतं, पण तुम्ही म्हणताय ऐपत नसताना त्याच्यावर जर तुम्ही आक्षेप घेत असाल तर आम्ही नव्हे, कॅग सुद्धा सांगते की हजारो कोटींची तूट आहे, तो पैसा आणणार कुठून? मग याला ऐपत नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हा मुद्दा एक उपस्थित राहतो. हनुमंत पवार, काँग्रेसची काय भूमिका याच्यावरती?
निखिलाजी, महाराष्ट्र सरकारचा कारभार हा नियोजन शून्य आहे आणि असंवेदनशील आहे. त्याचं कारण ज्या तरुणानं आत्महत्या केली तो कॉन्ट्रॅक्टर आहे का सब कॉन्ट्रॅक्टर आहे याच्यावर अजितदादांसारख्या जबाबदार मंत्र्यांनी विधान करणं हेच मुळी असंवेदनशीलतेचं लक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार कोटीपेक्षा जास्त रुपये थकलेले आहेत ज्यांना वर्क ऑर्डर तुमच्या सरकारनं जी आर काढून दिलेली आहे. त्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली सब कॉन्ट्रॅक्टर असतील, खडीवाले असतील, वाळूवाले असतील, सिमेंट विटा दगडवाले असतील, ह्या सगळ्यांना जर काय संकट येत असेल तर त्या नव्वद हजार कोटी रुपये सरकारकडे थकले म्हणूनच हे संकट येतं. आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षाच्या अनेक आमदारांनी, त्याच्यामध्ये विजय वडेट्टीवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, ह्यांनी सुतोवाच केलं होतं की या मंडळींना आत्महत्या कराव्या लागतील, इतकी वाईट परिस्थिती आहे, सरकारनं लक्ष द्यावं.
साधं म्हणणं आहे की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत आणि ते पैसे नसताना जो वारेमाप उधळपट्टी केली जाते, भ्रष्टाचार केला जातोय, त्याचे हे बळी आहेत. एक उदाहरण सांगतो, जो शक्तीपीठ महामार्ग वर्ध्यापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर पर्यंत कुणीही मागितलेला नाही, त्यासाठी वीस हजार कोटी रुपये हे काढून द्यायची भाषा करतात. पण नव्वद हजार कोटी रुपये मागच्या तीन चार वर्षापासून जर थकीत असतील तर ते द्यायला पैसे नाही असं हे सांगतात.
हम्म. हम्म.
पंतप्रधान पीक विमा योजनेचे ट्रिगर हे बदलतात, सरकारला पैसे जास्त द्यायला लागू नये, प्रीमियम भरायला लागू नये म्हणून. आणि दुसरीकडे तेरा हजार कोटी रुपयाचं कंत्राट हे सतरा हजार कोटी रुपयाला मेगा इंजिनिअरिंगला देतात. नगर विकास खात्यामध्ये प्रचंड उधळपट्टी होते आणि ते पैसे सत्कारणी लागत नाहीत असा आरोप खुद्द मुख्यमंत्री कार्यालयाने केला आणि फाईल आमच्याकडे तपासायला द्या म्हणून कालच निर्णय काढला.
हम्म.
अर्थ खाता असेल, नियोजन खाता असेल, सार्वजनिक बांधकाम खाता असेल, या खात्याला आता कारभार करणं अवघड झालं.
हम्म.
म्हणून समाज कल्याण विभागासारख्या, सामाजिक न्याय विभागासारख्या, ओबीसी कल्याण विभागासारख्या योजनांचे पैसे काढण्याचं पाप सुद्धा हेच सरकार करत आहे.
हम्म. हम्म.
एकोणीस हजार कोटी रुपयाची तरतूद होती सार्वजनिक बांधकाम खात्याला.
हो.
आमचे सातारचे राजे त्याचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि छत्तीस हजार कोटी रुपयाच्या वर्क ऑर्डर या सरकारने दिल्या. अहो, ज्या सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी तरतूदच एकोणीस हजार कोटी रुपयाची केली, ते खातं छत्तीस हजार कोटी रुपयाच्या ज्यावेळेस वर्क ऑर्डर देतं त्यावेळेस आमच्या बांधकाम करणाऱ्या माणसांच्या, कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्या होणार नाहीत तर काय होणार?
हम्म. अगदी खरंय. विश्वास उटगींकडे येते. उटगीजी, कॅगने सुद्धा त्यांच्या अहवालात म्हटलंय की सरकारची नियोजन शून्यता, त्यामुळे योग्य प्रकारे पैसा खर्च होत नाहीये. दुसरं, त्याबरोबर केंद्राकडनं येणारी मदत ही वारंवार घटते आहे वर्षागणिक. ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून याकडे बघायचं चुकतंय कुठे? तिजोरीत खडखडाट जो आहे आणि त्या पलीकडेही असून विविध योजना, विविध विकास कामं हे सरकार आणायचा प्रयत्न करतंय. ह्याला बॅलन्सिंग म्हणायचं की याला सरकारचा धाडसी प्रयोग म्हणायचं की याला चुकलेला रस्ता म्हणायचं?
चुकलेला रस्ता आहे तुम्ही जे जाहीरच केलेला आहे. कॅगच्या रिपोर्टबद्दल मी जेव्हा जेव्हा माध्यमांशी बोललो तेव्हा कॅगचा रिपोर्ट वेबसाईटवरती टाकलाय असं सांगणारे प्रवक्ते या ठिकाणी आहेत, पण कॅगचा रिपोर्ट तेवीस चोवीसचा आत्ता बाहेर आलेला आहे आणि चोवीस पंचवीसचा केव्हा येईल माहिती नाही.
हो.
तीन तीन वर्षाचे कॅगचे रिपोर्ट आत्ता आलेले आहेत आणि त्या कॅगचा रिपोर्ट तुम्ही निष्कर्ष सांगितला की या सरकारकडे खजिन्यात अत्यंत नियोजन शून्यता आहे. हे कॅगने मारलेले रिमार्क्स आहेत, त्याच्यावरती काय होईल माहीत नाही. केंद्र सरकार आपल्या हातातले पैसे राज्याला देत नाहीत ही एक वस्तुस्थिती कॅगने पण नमूद केलेली आहे. पण मी आत्ता जो मुद्दा मांडलेला आहे एका त्या कंत्राटदारांच्या संघटनेने त्या मुद्द्याकडे येतो की त्यांनी सांगितलं ऐपत नाही आहे, हा शब्द बरोबर आहे.
हम्म.
याचं कारण असं, अहो ऐपत नाही म्हणून तुम्ही बजेट संपल्यानंतर तीन महिन्याच्या आत सत्तावन्न हजार कोटीचं पुरवणी मागण्या का सादर करता?
विकासाची कामं हातात घेताना मग ज्यांनी विकासाची कामं केली त्यांची नव्वद हजार कोटीची बिलं का थकवता?
हम्म हम्म
त्या ठिकाणी माझं असं दिसतंय एक चित्र की हा तरुण जो कंत्राटदार आहे तो मेन कॉन्ट्रॅक्टर आहे का सब कॉन्ट्रॅक्टर आहे हे महत्वाचं नाही आहे. त्याने कंत्राट घेतलं, त्याकरता वेगळं कर्ज घ्यावं लागलं बँकांकडून आणि ते कर्ज फेडण्याची नामुष्की ओढवली त्याच्यावरती, कारण हे सरकारच त्याला त्याच्या कंत्राटाचे पैसे देत नाहीत. त्या माणसाने समजा ऐंशी लाख रुपये कर्ज घेतलं असेल, त्याचा ई एम I भरण्याच्या नादामध्ये त्याला आयुष्य संपवायला लागलं, कारण का डोळ्यापुढे अंधारी आली. आत्ता माझ्याकडे मी बँकवाला असल्यामुळे मला माहिती आहे, बँका कर्ज वसुली करता एक कोटी ते पाच कोटी कंत्राटदारांना ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांच्याकरता ते एन सी एल टीमध्ये जातात, डी आर टीमध्ये जातात आणि अनेक लोक हाय खातायत. कारण या आता त्यांनी सांगितलं की तीन लाख कंत्राटदार रजिस्टर्ड आहेत आणि त्यांची बिलं नव्वद हजार कोटीमध्ये थकवलेली आहेत.
हम्म
हे जाणीवपूर्वक सरकारने केलेल्या हत्या आहेत. सरकारने ऑर्डर द्यायची आणि सरकारने कामं पूर्ण करून घेतल्यानंतर ते पूर्ण न झाल्यानंतर यांचे संसार उद्ध्वस्त होतील. ते भले एक कोटी पाच कोटीचं कंत्राट घेणार असतील किंवा अंगणवाडी महिला असतील किंवा आशा वर्कर असतील, यांची देणी देणं हे सरकारचं काम आहे की नाही?
हम्म हम्म हम्म
का हा आमचा माणूस नाही, हा तुमचा माणूस हे करणार? पीडब्ल्यूडीची कामं ज्यांनी केली त्या सगळ्यांना हिंदू मुस्लिम जसं हे भाजप सरकार करतं तसं हा कंत्राटदार ह्याचा याचं बिल थकवा, तो कंत्राटदार त्याचा त्याचं बिल थकवा.
हम्म हम्म
म्हणून जर अजितदादा पवारांवरती कोणी आरोप केला असेल तर त्यांनी अजितदादा पवारांनी उत्तर देण्याचं कारण काय? हे हे बोलणं त्यांना लागतं का? कारण त्यांचे अनेक कंत्राटदार, कोणाचे कंत्राटदार नाहीत?
बर.
सरकारमध्ये जे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रिमंडळ आहे यांचेच तर कंत्राटदार मेन असतात आणि त्यांचे सब कॉन्ट्रॅक्ट असतात.
हम्म
अंतिमतः जबाबदारी ही सरकारची आहे. जे सरकार स्वतःच्या कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर देत नाहीत, जे कर्म जे महामंडळांचे अनेक कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर देत नाहीत, देणी देत नाहीत आणि अंगणवाड्यांच्या बायकांना पंधराशे रुपये, अहो तेही बंद केले ना त्यांनी.
बर. हम्म हम्म बर.
पुरवणी मागण्या सत्तर हजार करून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं आता मुंबई जिल्हा सहकारी बँकेकडे तुम्ही जा, तुम्हाला एक लाखाचं कर्ज मिळेल, पाच लाखाचं कर्ज मिळेल.
हम्म
त्यांना त्या कर्जामध्ये या महिलांना बुडवणार. अशा तऱ्हेच्या योजना, याला विकासाच्या योजना म्हणत नाहीत.
बर.
याच्यातून आत्महत्या वाढतील महिलांच्या, कंत्राटदारांच्या, सामान्य शेतकऱ्यांच्या.
ठीक आहे. बर.
या आत्महत्या करणारे हे सरकार आहे. त्यामुळे आज एक तरुण कंत्राटदार त्या ठिकाणी आत्महत्या करतो, ते एक सार्वत्रिक आहे.
नाही, अगदी तुम्ही हे जे उडगी सर मुद्दे मांडताय ना, हे कुठेतरी डोळ्यात अंजन घालणारे आहेत, त्याचा विचार नक्कीच व्हायला हवा. पण कंत्राटदारांच्या बाबतीत तुम्ही एका मुद्द्यावर जे बोट ठेवलं की हा कंत्राटदार ह्याचा, तो कंत्राटदार त्याचा, भोसलेजी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की बरेचदा म्हणजे आमच्यासारख्या सामान्य माणसांसमोर काय चित्र उभं राहतं की हा कंत्राटदार ह्या राजकारणाचा जवळचा आहे, तो कंत्राटदार त्या राजकारणाचा जवळचा आहे, टेंडर ह्याच्यासाठी सोयीचं निघणार की टेंडर त्याच्या गळ्यात पडेल, त्या बदल्यामध्ये त्या राजकारण्याला कितीतरी टक्केवारी द्यावी लागेल. एवढ्या कंत्राटाचं जर रक्कम थांबलेली आहे त्याचं कारण टक्केवारी हे आहे. मी थोडासा धाडसी प्रश्न विचारते, थोडासा बोचरा प्रश्न विचारते, मला मान्य आहे, पण तुम्ही त्याचं अगदी ऑनेस्ट उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे.
नमस्कार. याचं उत्तर देण्यासारखं कारण म्हणजे तशी सध्या तरी अजून परिस्थिती नाही. शासनाकडे एकोणनव्वद हजार कोटी मागच्या वर्षीच्या जुलै दोन हजार चोवीस पासून जशी लाडकी बहीण योजना इतर योजना चालू झाल्या तसं या शासनाचं कंत्राटदाराचं देयकाच्या देण्याबाबत कुठलेही धोरण घेतलेलं नाही.
हम्म
प्रत्यक्षात जो मगाशी शब्द वापरला मी की प्रमाणापेक्षा जास्त मंजुरी मिळाल्या, वर्क ऑर्डर झाल्या, त्यातून आर्थिक काय असेल ते व्यवस्था केली केली, त्यानंतर इलेक्शन झाले.
हम्म हम्म
आज जवळपास इलेक्शन होऊन नऊ महिने झाले, एकही रुपया बांधकाम खात्याचा आणि इतर तीन टक्के रक्कम फक्त कॉन्ट्रॅक्टरला मिळाली.
हम्म
तीन लाख कॉन्ट्रॅक्टरला जे पैसे मिळत आहेत ते अत्यंत तुटके आहेत. म्हणजे माझं जर एक लाख रुपयाचं बिल असेल तर मला फक्त तीन हजार नऊ महिन्यातनं मिळाले. याचा अर्थ तीन हजार जर नऊ महिन्यात मिळाले असेल तर पुढे चरितार्थ कसा चालायचा? कालची घटनाही तशीच आहे. सब कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट हा कुठलाच प्रश्न येत नाही. प्रत्यक्षात त्यांनी आम्ही यादी सादर केली आहे. आठ साडेआठ कोटी रुपयाचे कामं होते, सहा कोटीच्या आसपास बिल मिळाले, दोन अडीच कोटी रुपये दीड कोटी रुपये बिल त्याचे गेल्या जवळपास बारा महिन्यापासून तटलेले आहे.
हम्म हम्म
त्यामुळेच हे त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आणि अशी परिस्थिती राज्यातील सर्व जिल्ह्याची आहे. आज जवळपास डीपीडीसी राज्य शासनाचा मंजूर झालाय सगळ्या जिल्ह्यांचा जवळपास साडेसातशे आठशे कोटी, परंतु दोन अडीच महिने झाले एकही निविदा डीपीडीसीची काढली नाही.
हम्म हम्म हम्म
शासनाने जी आर काढला की जर आमचे कंत्राटदाराचे बीएक नसले असते तर शासनाने जी आर काढला की पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत एकही सरकारी काम मंजूर करायचं नाही.
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ काय की इथून पुढे सहा महिने सरकारी काम मंजूरच करायचं नाही आणि मागचे देयक द्यायचा असा होता, परंतु हा जी आर काढून सुद्धा मॅडम कमीत कमी दोन अडीच महिने झाले एकही रुपया नाही.
बर हम्म
मार्चला बजेटचे तरतूद केले म्हणून सांगितली, मार्चला फक्त तीन टक्के गेले.
हम्म
मार्च पासून आज चौथा महिना आहे.
हम्म बर
वास्तविक क्वार्टरली एलओसी तीन तीन महिन्यात यायला पाहिजे, आज साडेचार महिने झाले, एक रुपयाही ब्याऐंशी लेखा शीर्षक आहेत टोटल मिळून ब्याऐंशी लेखा शीर्षकाला कुठेही निधी उपलब्ध केलेला नाही.
हम्म बर बर मी विनायक आंबेकरांकडे येते. त्यांनी ना अनेक योजना आणि त्यासाठीचा त्यांनी सांगितलं की दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीणसारख्या योजना असतील, आता हनुमंत पवारांनी सुद्धा नावं घेतली, सम शक्तीपीठसारखे महामार्ग ज्याच्यासाठी निधी अदा केला जातोय, त्या सगळ्यानंतर कंत्राटदारांना येणारी रक्कम ही थांबतीये, कमी होतीये, टप्प्याटप्प्याने येते, म्हणजे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण झालेले आहेत असं ते सांगायचा प्रयत्न करत होते. लाडकी बहीण योजना आवश्यक आहे का? तर शंभर टक्के आवश्यक आहे, कारण आपल्याकडे अनेक सक्सेस स्टोरीज त्याच्या आलेल्या आहेत, फर्स्ट हँड रिपोर्ट्स आपल्याकडे आहेत की अनेक ग्रामीण भागातल्या, दुर्गम भागातल्या महिलांना ती कशी उपयोगी आहे. पण निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीने रेवडीवाली राजनीतीसारखं बहिसटल्यासारख्या म्हणजे अगदी सरसकट कुठलीही स्क्रुटिनी न होता ही योजना राबवली गेली, त्या महिलांना तसे लाडकी बहीणचे पैसे दिले गेले, म्हणजे आता माझं जर चुकत असेल तर दुरुस्त करा, अनेक जिल्ह्यांमध्ये त्याची आता स्क्रुटिनी व्हायला लागलेली आहे आणि वीस वीस पंचवीस पंचवीस हजार महिला, अपात्र महिला ज्या गेले दहा महिन्यापासून जवळपास त्या योजनेचे पैसे घेत आहेत, ह्याला काय म्हणायचं? हे पैसे कुठून आले? म्हणजे अगदी तीस हजार महिला समजा अपात्र असतील राज्यभरात असं समजूया आपण, पंधराशे रुपये त्यांना गेले दहा महिना जर मिळाले असतील तर ही रक्कम होते पंचेचाळीस कोटी. ही कुठली रक्कम आहे? ह्या पंचेचाळीस कोटीमध्ये किती कंत्राटदारांची रक्कम अदा होईल, किती कंत्राटांचे कम पैसे देता येईल? म्हटल्यानंतर निवडणुकीच्या आधी रेवडी वाटल्यासारख्या योजना वाटल्या गेल्या असं जर बोट तुमच्यावर कुणी ठेवलं तर तुम्ही वाईट का वाटून घेता?
आम्हाला वाईट अजिबात वाटत नाही. आमचं लोककल्याणकारी राज्य आहे, लोककल्याणकारी राज्य व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये जनतेतल्या गरजू व्यक्तींना पैसा देणं हे कुठल्याही प्रकारे चुकीचं नाही.
गरजू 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 गरजूची स्क्रुटिनी झाली नाही ना.
गरजू व्यक्तींना तुम्हीच तुम्हीच आत्ता म्हटलात की त्यांची सक्सेस स्टोरीज तुमच्याकडे आहेत.
आहेत की, अगदी आहेत. स्क्रुटिनी कुठे आहे?
हा,
सरकारी कर्मचारी किती होते त्याच्यामध्ये? किती हजार सरकारी कर्मचारी होते? प्रत्येक जिल्हानिहाय आपण आकडेवारी काढली तर हजारो महिला अपात्र आहेत या योजनेसाठी. त्यांना त्यांच्या त्यांना गेलेला दहा महिन्याचा पैसा वसूल होणार आहे का परत?
नम्रता ताई, प्रत्येक योजनेमध्ये अशा प्रकारे ज्यावेळेला योजना सुरू होते, आपण पीएम किसान योजना जरी पाहिली तरी कित्येक अपात्र किसानांना पैसे गेले होते, पण सरकारने ते पैसे भरून घेतले. त्याप्रमाणे याही योजनेचा विचार होईल. आता स्क्रुटिनी सुरू आहे, त्याच्यानंतर सरकार त्यांचा निर्णय करेल. परंतु राज्याचा सगळाच अर्थसंकल्प जो आहे तो नीट पद्धतीने जर आपण तपासला तर प्रत्येक गोष्टीसाठी प्रोव्हिजन व्यवस्थित केलेली आहे. मगाशी आमच्या काँग्रेसच्या मित्रांनी असं सांगितलं की वीस हजार कोटी रुपये शक्ती मार्गाला दिले म्हणून, ते कुठलेही पैसे दिलेले नाहीत, ती बजेटमधली प्रोव्हिजन आहे. राज्याच्या अर्थमंत्र्यांनी राज्याच्या प्रायोरिटीज ठरवून त्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप पैसे देण्याचं काम करायचं असतं. त्याप्रमाणे माननीय अजितदादा हे काम करतायत आणि अजितदादा हे अतिशय स्पष्ट वक्ते आणि कठोर व्यक्ती आहे, त्यामुळे कुठल्याही बाबतीत ते कुणालाही स्पेअर करणार नाहीत आणि त्या पद्धतीने ते योग्य पद्धतीने अर्थव्यवस्था राज्याची चालवतील याची खात्री मी देतो.
हनुमंत पवारांना काही मुद्दा मांडायचा, बोला.
अजितदादांसारखं विस्कळीत अर्थसंकल्प जो आता मांडलेला आहे याच्या आधी कधीही मांडला गेलेला नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आम्ही सरकारमध्ये असतानाही अजितदादा अर्थमंत्री होते, पण सत्तर हजार कोटीपेक्षा जास्त पुरवणी मागायची वेळ त्यांच्यावर कधीही आली नव्हती. ती आत्ता ह्यांच्या सोबत असताना आलेली आहे. त्यामुळं अजितदादांचं अपयश अधोरेखित झालं पाहिजे. सत्तर हजार कोटी रुपये पुरवणी मागण्या, वर्ष संपताना पुरवणी मागण्या कदाचित मागितल्या तर समजू शकतो, त्याही एकूण अर्थसंकल्पाच्या चार पाच सहा टक्के असतील तर समजू शकतो, पण अर्थसंकल्प आणि पुरवणी मागण्या ह्या तीन महिन्यामध्येच मागायची वेळ येते. अर्थशास्त्रामध्ये याच्यामध्ये भोंगळपणा हा एकच शब्द असू शकतो. महाराष्ट्र सरकारची धोरण शून्यता, अंतर्गत बनवाबनवी, भ्रष्टाचार यामुळे महाराष्ट्र खड्ड्यात जात आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या सोयाबीनला तुम्ही भाव दिला असता, आमच्या लाडक्या बहिणीला खाद्यतेल तुम्ही स्वस्त केलं असतं, आमच्या लाडक्या बहिणीच्या आरोग्यासाठीच्या योजना तुम्ही नीट राबवल्या असत्या तर तिला रोख पैसे देऊन तुम्हाला मताची भीक घ्यायची वेळ आली नसती. आमच्या लाडक्या बहिणीला खतं महाग घ्यावी लागली, आमच्या लाडक्या बहिणीला खाद्यतेल डाळी महाग घ्याव्या लागल्या, आमच्या लाडक्या बहिणीला आठ हजार रुपयाचं सोयाबीन तीन हजार रुपयानं तुम्ही घेतलं, आमच्या लाडक्या बहिणीचं पीक वाहून गेल्यानंतर तुम्ही तिला मदत दिली नाही, पीक विमा कंपन्यांना मदत होईल अशी धोरणं राबवली, म्हणून तुमच्या दीड हजार रुपयावर अवलंबून राहायची वाईट परिस्थिती आमच्या बहिणीवर आली. वास्तविकतः सरकारनं रोख पैसे द्यायची वेळ येऊ नये इतकी महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, कार्यक्षमता आहे, ती इंडस्ट्रीमध्ये आहे, ॲग्रिकल्चरमध्ये आहे, दुग्ध व्यवसायामध्ये आहे. पण दुधाचा शेतकरी तुम्ही उद्ध्वस्त केला, सोयाबीनचा शेतकरी तुम्ही उद्ध्वस्त केला. मागच्या काळामध्ये तुम्ही फक्त जाऊन किती इन्व्हेस्टमेंट आणली एवढंच सांगितलं, पण प्रत्यक्ष कारखाना सुरू होऊन किती लोकांच्या हाताला रोजगार मिळाला हे दाखवायची दक्षता कुणीही घेतलेली नाही. महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या नऊ पॉईंट छत्तीस लाख कोटी कर्ज आज आमच्यावर आहे, ती फेडण्यासाठी हे सरकार काय करतंय?
हम्म
जवळपास एक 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 लाख छत्तीस हजार कोटीची राजकोषीय तूट आहे, ही भरून काढण्यासाठी सरकार काय करतंय ह्याच्यावर खरं म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्यांनी बोलणं अपेक्षित आहे.
अगदी काय करताय? खरंय. विश्वास उटगीना काही मुद्दा मांडायचा होता. उटगीजी बोला.
मी हेच मी हाच मुद्दा मांडत होतो. अहो, कॅग रिपोर्टने हे सगळं सांगितलंय ना, महसुली तूट किती, ॲक्च्युअल डेफिसिट किती, ओव्हरऑल कर्ज जवळजवळ नऊ लाख कोटीचं आहे, त्याचं रिपेमेंट करताना किती पैसे जातात, हे सगळं करताना नियोजनपूर्व हे महाराष्ट्र राज्य चाललंय, प्रगतीच्या वाटेवर आहे, विकासाच्या वाटेवर आहे. अहो कसं काय पंधराशे रुपये तुम्ही तीन महिने देऊ शकत नाहीत आणि मग तुम्ही स्कीम बंद करता आणि सांगता की मुंबई जिल्हा सहकारी बँकेने एक योजना आणावी आणि ह्यांच्याकरता एक सहकारी बँक निर्माण होईल किंवा मुंबई जिल्हा सहकारी बँक त्यांना एक लाखापर्यंत कर्ज देईल. काय हा प्रकार आहे? अहो मुंबई जिल्हा बँकेची क्षमता काय? मुंबई जिल्हा बँक म्हणजे काय वर्ल्ड बँक आहे का? या तऱ्हेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार ज्या पद्धतीने काम करतं, हे काही लाडक्या भावांचं सरकार आहे आणि लाडक्या बहिणींचं पण ते आता सरकार राहिलं, कारण त्यांची मतं मिळून गेली आहेत. त्यामुळे आर्थिक दुरवस्था ओढवणारं महाराष्ट्र राज्य असं निर्माण झालंय. समृद्धीच्या मधून ज्यांची समृद्धी झाली, आज समृद्धीच्या रस्त्यावरचे धिंडवडे निघतायत आणि शक्तिपीठासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयोग चालू आहे, हे सगळे बळकावण्याचे प्रयोग आता महाराष्ट्र जनतेने हाणून पाडले पाहिजे, कारण का महाराष्ट्राची आर्थिक दुरवस्था अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून आत्ता जो एका कंत्राटी कंत्राटदाराने आत्महत्या केली आहे ती परिस्थिती अनेकांवरती येऊ नये. मी तुम्हाला एवढं सांगतो, मी दुजाभाव का केला जातो असं म्हटलं, हा ह्याचा माझा त्याचा, पण तुम्ही बघा धुळ्याला अंदाज समितीच्या मीटिंगमध्ये कोणत्या कंत्राटदारांनी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख त्या बंद रूममध्ये आणून टाकले होते.
हो,
आणि मग नामदार गोटे साहेबांनी जेव्हा आरडाओरडा केला आणि बसून राहिले तेव्हा साधं एफ आय आर पण झालं नाही.
खरंय,
माझं म्हणणं अकाउंटेबिलिटीचा प्रश्न नाही आहे का या सरकारवरती?
अगदी.
ना धुळ्याचा अकाउंटेबिलिटीचा प्रश्न, ना या कंत्राटदाराच्या मृत्यूचा अकाउंटेबिलिटी प्रश्न.
हम्म
सरकार अकाउंटेबल आहे किंवा नाही हा खरा मुद्दा आहे. म्हणून कंत्राटदारांचा आवाज आत्ता ज्यांची बिलं थकली नाहीत ते करतायत, पण सामान्य जनता सुद्धा त्यांनी सरकारची अकाउंटेबिलिटी विचारली पाहिजे, कारण का महाराष्ट्राचं अर्थकारण अत्यंत वाईट गतीने खालच्या स्तरावर आहे.
हम्म हम्म अगदी अगदी. अकाउंटेबिलिटी हा खूप महत्वाचा एक शब्द तुम्ही उटगी सर वापरलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य तुम्ही म्हणताय तेवढं राज्य रसातळाला पोहोचलेलं आहे का? मी अर्थतज्ञ नाही, त्यामुळे हा अभ्यासाचा संशोधनाचा विषय आहे. आणि राज्यात ज्या पद ज्या पद्धतीने सध्या परिस्थिती सुरू आहे इतक्या रसातळाला आपण नक्की पोहोचलेलो नाही. पण आपल्याला सावध होण्याची वेळ आलेली आहे का? तर नक्की आपल्याला सावध होण्याची वेळ आलेली आहे. अकाउंटेबिलिटी हा शब्द उटगी सरांनी या ठिकाणी उच्चारला. ही अकाउंटेबिलिटी सरकारची सुद्धा अत्यंत महत्वाची आहे.
नाही, पर कॅपिटा पर कॅपिटा शहरी शहरी.
कंत्राट देताना कंत्राट देताना जर क्षमतेबाहेरची कंत्राटं दिली जात असतील तर त्याचा पैसा आपण कुठून आणणार आहोत? अकाउंटेबल कोण असणार आहे? ती कंत्राटं देत असताना आपण पैसा देत असू तर ते आपल्याला मिळणारं प्रॉडक्ट हे चांगलं आहे ह्याची अकाउंटेबिलिटी कोण घेणार आहे? पंधराशे रुपये जर आपण आपल्या लाडक्या बहिणींना देत असू तर त्याची अकाउंटेबिलिटी काय? की तो फक्त पैसा नेऊन वाटायचा, त्याच्यामध्ये परत काय मिळणार आहे? ती महिला सक्षम होतीये की नाही हे कोण बघणार आहे? ही अकाउंटेबिलिटी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सावळा गोंधळ हा सुरूच राहणार आहे आणि फक्त मलमपट्टी करणं एवढाच पर्याय राहतो. त्याला पूर्णपणे व्यवस्थित ऑर्गनाईज करून एक नवा मनोरा उभं करण्याचं एक मोठं आव्हान सध्या तरी राज्यासमोर आहे, हे नक्की. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.